अडीच महिन्यात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणारे तीस हजार पंच्याऐंशी वाहनचालक सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. कॅडबरी सिग्नलवरील तिसऱ्या डोळ्यानं ही कामगिरी केली असून नियमांचं पालन न करणाऱ्यांना दंडासह ई चलन पाठवलं आहे. चोवीस तास कार्यान्वित असलेल्या या हाय डेफिनिशन कॅमेऱ्याद्वारे सिग्नलवरील वाहतुकीवर करडी नजर ठेवली जाते. ठाण्यात वाहतुकीला शिस्त लावण्याकरता तसंच वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी I T M S प्रणालीचा अवलंब केला आहे. एक सप्टेंबरपासून ठाण्यातील कॅडबरी जंक्शन सिग्नलवर ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. मागील अडीच महिन्यात कॅडबरी सिग्नलवर वाहतूक नियमभंग करणाऱ्या तब्बल तीस हजार पंच्याऐंशी वाहन चालकांना लक्ष्य केलं. सिग्नल तोडणे अठरा हजार एकशे पासष्ट इतकी, विना हेल्मेट दुचाकी चालवणारे दहा हजार सहाशे अकरा इतके आहेत. सिग्नलवरील स्टॉप लाईनवर न थांबणाऱ्या आठशे पंधरा आणि ट्रिपल सीट वाहनं हाकणाऱ्या चारशे चौऱ्याण्णव जणांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. या दोषी वाहन चालकांवर तीस लाख पंच्याऐंशी हजार इतका दंड आकारण्यात आला आहे.